Ambernathमध्ये मनसे शहर संघटकावर गोहत्येचा गुन्हा. मनसेचा झेंडा असलेल्या गाडीतून गोमांसाची वाहतूक. हिंदुत्ववादी राज ठाकरेंच्या भूमिकेकडे लक्ष. Ambernathमध्ये मनसेच्या शहर संघटकावर गोहत्येचा गुन्हा दाखल झालाय. युसुफ शेख असं त्याचं नाव असून चक्क मनसेचा झेंडा असलेल्या गाडीतून तो गोमांसाची वाहतूक करत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे हिंदुत्ववादी भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेंना त्यांच्याच पदाधिकाऱ्याचे हे कारनामे दिसत नाहीत का, असा सवाल उपस्थित होतोय. आता हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओत काही जण गोहत्या करून गोमांस कापत असल्याचं दिसतंय. इथंच उभी असलेली ही व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून मनसेचा Ambernath शहर संघटक युसुफ शेख आहे. याच युसुफ शेखनं मनसेचा झेंडा असलेल्या गाडीतून गोवंशाच्या मांसाची वाहतूक केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी युसुफ शेख याचा भाऊ जलालुद्दीन शेख यानंच Ambernath पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पुरावा म्हणून पोलिसांकडे एक पेनड्राईव्ह दिलाय. त्यातलेच हे धक्कादायक फोटो आणि व्हिडिओ समोर आले. यातल्या एका व्हिडिओमध्ये युसुफ शेख एका खोलीत उभा असून त्याचे काही साथीदार गोहत्या करून गोमांस कापत असल्याचं दिसतंय. दुसऱ्या व्हिडिओत एका मोकळ्या जागेत गोवंशाच्या हत्या करण्यात आल्या असून गोवंशाची कापून ठेवलेली डोकी दिसतायत. या गोवंशाचं मांस एका फोर्ड इंडीवर गाडीत ठेवलं जात असून ही गाडी युसुफ शेख याचीच आहे असं FIR मध्ये नमूद करण्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे याच गाडीवर मनसेचा झेंडा सुद्धा आहे. युसुफ शेख याचा अनेक वर्षांपासून गोमांस विक्रीचा धंदा असून यापूर्वी सुद्धा त्याच्यावर गोहत्येचा गुन्हा दाखल झाला होता. मात्र त्यावेळी पक्षानं त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नव्हती. त्यामुळे हिंदुत्वाचा झेंडा हाती घेतलेले राज ठाकरे युसुफ शेखवर आता तरी कारवाई करणार का, की युसुफला पुन्हा क्लीन चिट देणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.